प्रत्येक उमेदवाराचे इथं माझे पाच ते दहा कार्यकर्ते आहेत.
हं.
प्रत्येक उमेदवाराचे इथं म्हणजे ओळखीचे कार्यकर्ते, जवळचे कार्यकर्ते, जे त्यांच्या इथं राहतात, पण त्यांची कामं मी केलेत आणि ती मला मानतात.
हं, हं, हं.
हे बघा, कार्यकर्ता कसा आहे माहिती आहे का, तुमच्याबरोबर फिरला म्हणून तो तुमचा नसतो. तुमचे मन त्याच्यावर किती जुळतं, तुम्ही त्या कार्यकर्त्याचं किती काम करता ह्यावरती अवलंबून असतं. तर असे कितीतरी नेते आहेत, त्यांच्या कार्यकर्त्यांची कामं मी केलेत, किती जरी त्यांच्याबरोबर फिरले तरी त्यांची मनं माझ्याकडे आहेत. तर ते मला सगळं सांगतात, खूप सांगतात. ते एका गाडीत फिरतात, त्यांचा मला कधी कधी फोन येतो असंच, मग मला म्हणतात अरे यार मीटिंग झाली आज, मीटिंग घेतली आमच्या नेत्याने, मीटिंग घेतली, हे नाही हे केलं. म्हणलं काय झालं? काय नाही, तुझं इंस्टाग्राम अकाउंट दाखवत होते. म्हणलं का?
<laughs>
म्हणलं का रे? मला वाटलं की काय का आपण पोस्ट वगैरे केली. नाही, तुझं इंस्टाग्राम अकाउंट दाखवत होते. म्हणले ह्यांचं अकाउंट बघा, ह्यांची स्टोरी बघा, किती जण ह्यांना मेन्शन करतात, ह्यांचे कार्यकर्ते ऍक्टिव्ह आहेत, मग तुम्ही काय ऍक्टिव्ह नाही आहेत. मग मग ते एकाला सांगितलं, आजपासून तुझी जबाबदारी, तो सगळ्यांना स्टोरी मेन्शन करायची, जो मेन्शन नाही करणार ते मला सांगायचं.
हं. <chuckles>
इथपर्यंत मीन्स आपण म्हणतो ना, अर्ध्या हळकुंटाने पिवळी लोक, ती मी बघितलेत.